किरकोळ वादातून पैठणगेट परिसरात युवकाचा खून, क्रांती चौक पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल. आज मंगळवार अकरा नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता क्रांती चौक पोलिसांनी माहिती दिली की पैठणगेट भागातील सब्जी मंडीकडे जाणाऱ्या गल्लीमध्ये किरकोळ वादातून एका युवकाचा खून झाल्याची खळबळजनक घटना सोमवार दहा नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजून तीस वाजेच्या सुमारास घडली. या घटनेत इम्रान अकबर कुरेशी वय वर्षे तेवीस या युवकाचा मृत्यू झाला असून आरोपी पसार झाला आहे. क्रांती चौक पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रात्री साडेदहा वाजेच्या दरम्यान पैठण गेट समोरील सब्जी मंडीकडे जाणाऱ्या गल्लीत असलेल्या एम आर मोबाईल या दुकानासमोर इम्रान कुरेशी व दुकानात काम करणाऱ्या एका युवकांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद तीव्र होताच दुकानात काम करणाऱ्या युवकाने चाकू काढून इम्रानवर वार केले. या हल्ल्यात इम्रान गंभीर जखमी झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच क्रांती चौक पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. आरोपी युवक घटनास्थळावरून फरार झाला. त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी पथके रवाना केली आहेत. या घटनेमुळे पैठणगेट परिसरात ताणतणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. सदरील घटनेची नोंद क्रांती चौक पोलिसांनी घेतली आहे, अशी माहिती आज रोजी देण्यात आली आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.